माझी सरकारकडे एक विनंती आहे की जे तुम्ही जी आर सा सारखं हे करता, अठ्ठावीस तारखेला एक जी आर आलाय, त्या जी आरमध्ये त्यांनी सांगितलंय की कास्ट सर्टिफिकेट आणि एन सी एल लागतंय तुम्हाला, तर नंतर ते पण वेगवेगळ्या पेजवर पाहिजे. नंतर पाच जुलैला एक सर्टिफिकेट येतो, जी आर येतो, त्यात सांगितलं गेलंय त्यात त्यात सांगितलं गेलंय की तुमचे जे कास्ट सर्टिफिकेट आहे आणि एन सी एल आहे ते एका पेजवर असले तरी चालते.
कॅमेऱ्याकडे बघ. हा, बोल बोल.
नंतर चौदा जुलैला आणखीन एक जी आर येतोय, त्यात सांगतात की ओपनमधले जे मुलं मुली आहेत त्यांना कास्ट व्हॅलिडिटी पण पाहिजे. मग अचानक जर सरकार कास्ट व्हॅलिडिटी मागतंय तर मग आम्ही द्यायचं कसं? कास्ट व्हॅलिडिटी चौदाला त्यांनी एक जी आर काढलाय, कास्ट व्हॅलिडिटी काढायला दोन तीन महिने लागतात. सध्या तहसीलमध्ये संप चालू आहेत. लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, हे सगळे त्यांना ऍडमिशनच्या वेळेसच काढायचंय. मग सर्व्हर डाऊन असल्यामुळे आमची व्हॅलिडिटी निघत नाही. रजिस्ट्रेशन करायला जावं तर तिथले लोक म्हणतात की तुम्ही जी व्हॅलिडिटीची पावती ती तरी दाखवा, पावती पण निघत नाही कारण सर्व्हर डाऊन आहेत. मग आम्ही करायचं काय? आम्हाला टाइम पण दिला नाही, चौदा ते चोवीस हा टाइम आहे. दहा दिवसाच्या ह्याच्यात आम्ही काय काय करायचं? दहा दिवस दिलेत. आप जरी पावतीवर ते ते म्हणतात पावतीवर रजिस्ट्रेशन करा, पावतीवर रजिस्ट्रेशन कसं होणार? पावती पण भेटत नाही कारण लोक संपावर गेलेत. मग एक विद्यार्थी असताना आम्ही करायचं काय? आमचे आई पप्पा एक लाख रुपये फीस देऊ शकत नाहीत. आम्ही मार्क्स मिळवलेत शिक्षणासाठी, मग सरकारने असा निर्णय का घेतला? ते म्हणतात तुम्हाला दहा टक्के आरक्षण आहे, दहा टक्के आरक्षण आहे, पण ते लागूच करून देत नाहीत आम्हाला. कशा पद्धतीने काही ना काहीतरी जी आर काढतात ते आम्हाला लागूच होत नाही. मग आमचं पण नाही, जरी तुम्हाला एस सी बी सी द्यायचं नाही तर ठीक आहे, आमचं ई डब्ल्यू एस का बंद केलंय? ई डब्ल्यू एस सेंटरला चालू आहे, स्टेटला बंद आहे. का बंद आहे? ई डब्ल्यू एस सेंटरला पण चाल, स्टेटला पण चालू पाहिजे ना. मग आता सी ई टी सेल जे आहे त्यांनी आम्हाला चौदा तारखेपर्यंत टाइम दिलेला आहे रजिस्ट्रेशनसाठी. मी आज पण रजिस्ट्रेशन केलेलं नाहीये, चार दिवस बाकी. आणखीन दादा म्हणताय की मी त्यांना सांगितलं आहे, पण जर चार दिवसात त्यांचा निर्णय नाही आला तर माझा दोन वर्षाचा अभ्यास बुडतोय. मग मला एक वर्ष गॅप घ्यावा लागेल, परत अभ्यास करावा लागेल, परत सी ई टी द्यावं लागेल. मग त्यासाठी माझं सरकारला एवढं म्हणणं आहे की लवकरात लवकर एस सी बी सीसाठी काहीतरी निर्णय घ्या आणि जरी तुम्हाला व्हॅलिडिटी पाहिजे तर व्हॅलिडिटी घ्या, पण दोन तीन महिन्याचा टाइम द्या, आमचे रजिस्ट्रेशन कॅन्सल करू नका. दादा त्यांनी व्हॅलिडिटीला तुम्ही म्हणतात ना की सहा महिन्याची टाइम मागितला, त्यांनी आम्हाला सांगितलं जर व्हॅलिडिटी नाही भेटली तर तुमचं इंजिनिअरिंगचं ॲडमिशन डायरेक्ट कॅन्सल करता येईल. असं नाही की ओपनमध्ये कन्वर्ट करता येईल, नाही, त्यांनी असं सांगितलं की डायरेक्ट कॅन्सल करता येईल. मग कॅन्सल झालं तर आम्हाला घर घरीच बसावं लागेल, परत तेच करावं लागेल. ते करणं नाही शक्य. माझे आई पप्पा एक लाख रुपये फीस देऊ शकत नाहीत. मी एस सी बी सी कॅटेगरीमध्ये बसते.
मला आज एक इंजिनिअरिंग कॉलेज अलॉट होते जिथे फीस ब्याऐंशी हजार आहे. जर ए सी बी सी मला लागू झालं तर मला दहाच हजार रुपये फीस द्यायची गरज पडती. पण जर मी आज घाब घाब घाबरून जर ओपनमध्ये ॲडमिशन केलं तर मला तिथे ब्याऐंशी हजार रुपये द्यावं लागतील. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की आता लवकरात लवकर तुम्ही यावर निर्णय घ्या. चार दिवस बाकी इंजिनिअरिंग रजिस्ट्रेशनसाठी, चोवीस लास्ट डेट आहे. एफ सी सेंटरला पंचवीस डेट दिली, आम्हाला डेट वाढवून द्या. व्हॅलिडिटी घ्यायची तर घ्या, पण पावती लवकरात लवकर. आम्हाला पावती पण भेटत नाही. ते सरचे लोक संपावर गेलेत, मग ते संपावर गेले तर आम्ही पावती कशी घ्यायची?
तू कुठून आली? तू कधीपासून हा त्रास सहन करते?
तुझं नाव काय?
किती दिवसापासून एवढं रडते तू?
मी चौ चौदा तारखेपासून.
काय नाव तुझं? तुझं कुठले राहते तू?
कुठून आली ते सगळं जरा सांग.
मी माझं नाव भगवती विष्णू देशमुख आहे. मी मंगरूळ या गावाची आहे. माझा तालुका घनसावंगी आहे, जिल्हा जालना आहे. मी आता बारावीची परीक्षा पास झाली, त्यात मला शहात्तर पॉईंट पन्नास टक्के M S T C E T दिलेली आहे, जेईई मेन्स दिलेली आहे, त्यात मला सत्तर मार्क आहे. मला मार्कवर मा मला चांगले कॉलेज भेटतात, पण ह्यांच्या ह्या जी आर जे नवीन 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 काढताय त्यासाठी मला खूप त्रास होतोय. आणि माझे घरचे पण म्हणताय की आम्ही एक लाख रुपये फीस देऊ शकत नाही, तू तू बघ आता.
मग मग आता तू एक लाख रुपये देऊ शकत नाही.
नाही देऊ शकत. मग सरकारला माझं हे हे म्हणणं आहे की तुम्ही केलंय ना आमच्यासाठी ए सी बी सी, तर ते आम्हाला लागू करा, नुसतं म्हणू नका. तिकडून फक्त म्हणतात की तुम्हाला ए सी बी सी आहे, पण ते लागू करत नाहीत. दोन हजार एकोणावीस साली पण त्यांनी असंच केलं, आता पण ते असंच करताय. आणि परत आम्हाला सांगितलं की मुलींना मोफत शिक्षण आहे, मोफत आहे, हे फक्त सांगतात, लागू करत नाहीत. आणखीन पण ॲडमिशन झालेत, बी सी एचे झालेत, बी सी एच झालेत, त्यांना मोफत दिलेलं नाही त्यांनी.
पण इतकं रडायला लागली तू की म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आहे.
मग माझं भ माझं भविष्याचा सवाल आहे. चार वर्ष मला इंजिनिअरिंग करायची, आई पप्पा जर नाही म्हटले तर मला घरीच बसावं लागेल. ते त्यांच्यापर्यंत हा आवाज गेलाच पाहिजे. बरेच जण म्हणत होते की दादांपर्यंत हा आवाज पोहोचव. आज आमदार आपले असले, मुख्यमंत्री आपला असला तरी आपला आवाज कुणीच वरती नेत नाहीये. मला माहित होतं माझं ऑप्शन फक्त दादांपाशीच येणार आहे. मी इथं आले तर हा आवाज वरती जाईल, नाही तर मग मला तसंच बसावं लागलं असतं. दादा लवकरात लवकर घे, चारच दिवस बाकी रजिस्ट्रेशनसाठी.